मला जेव्हा अंग्याला लागलेला होता त्यावेळेस मला उस्मानाबाद हॉस्पिटलमध्ये नेलं. नंतर त्यांनी माझा इलाज तो उपचार चालू केला. तेव्हा ते म्हणले तुमचं इथं उपचार होऊ शकत नाही.
पंधरा लाख रुपये खर्च येत आहे. आमच्या म्हणजे दहा हजार सुद्धा खर्चाची ताकद नव्हती. आमचं गरीब कुटुंब, काम करून खाणारी माणसं आम्ही. दादामुळे आज पेशंट आमच्या लेकरा बाळाची आई आज दारात आमच्या उभा आहे.
या आहेत स्वाती राम भारती. धाराशिवमधल्या भंडारवाडी नावाच्या छोट्याशा गावात राहतात. त्यांच्या तोंडाला लोखंडाचा मार लागल्यामुळे प्लास्टिक सर्जरी करण्यात आली आहे. ही सर्जरी नवी मुंबईतल्या नेरूळमधील तेरणा हॉस्पिटल येथे करण्यात आली. या सर्जरीसाठी लागणाऱ्या प्लेट्स थेट अमेरिकेहून मागवण्यात आल्या होत्या. आधी सोलापुरात उपचारासाठी गेले असता त्यांना सर्जरीचा खर्च पंधरा लाख रुपये सांगण्यात आला होता. मात्र नवी मुंबईच्या तेरणा हॉस्पिटलमध्ये ही सर्जरी निशुल्क करण्यात आली.
माझं नाव स्वाती राम भारती, राहणार भंडारवाडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. मला जेव्हा अंग्याला लागलेला होता त्यावेळेस मला उस्मानाबाद हॉस्पिटलमध्ये नेलं. नंतर त्यांनी माझा इलाज तो उपचार चालू केला. तेव्हा ते म्हणले तुमचं इथं उपचार होऊ शकत नाही, तुम्हाला तेरणा हॉस्पिटलला जावे लागेल. तिथून आम्ही परत गेलो. सय्यद मॅडमनं आम्हाला तिथं सगळी माहिती दिली ऑफिसला गेल्यावर. मग आम्ही गेलो तिथून मुंबईला गेलो आम्ही. तिथं आम्ही जाऊन सगळं माहिती सांगितली त्यांना, आमच्या माझी माझ्या जखमेची ती सगळी व्यवस्थित त्यांना सांगितले. त्यानंतर त्यांनी आम्हाला असं असं तुमचा अं, व्यवस्थित होऊन जाईल असं सांगितलं. त्यानंतर अं, मॅडमनं पण म्हणले होते की तुम्हाला जी साहित्य लागणार ते दादानी अमेरिकेहून मागवले असं सांगितलं होतं. नंतर त्यांनी स माझं ऑपरेशन शुक्रवारी झालं ते साहित्य आल्यावर.
माझं नाव मालन सहदेव भारती, राहणार भंडारवाडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. माझ्या माझ्या सुनाला अँगल लागलं होतं. थोडं ॲडमिट केलं, सलाईन लावलं, टाके घेतले आणि ती म्हणले इथं सोय नाही ऑपरेशनची, सोलापूरला न्या. त्यांनी गाडी पाठवली, तिथं नेलं सोलापूरला. मग तिथं सगळं तपासण्या केल्या. ती म्हणले इथं ऑपरेशन होत नाही, तुम्ही अश्विन हॉस्पिटलला न्या. मग तिथं आम्ही चौकशी केली, किती खर्च येईल, पंधरा लाख रुपये खर्च येत आहे. आमच्या म्हणजे दहा हजार सुद्धा खर्चाची ताकद नव्हती. आमचं गरीब कुटुंब, काम करून खाणारी माणसं आम्ही. आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काय नाही. राणा दादामुळे हे सगळं झालं. दादाचे उपकार आम्हाला कधीच फेटणार नाही. दादाने आमचं पेशंट वाचविलं. दादामुळे आज पेशंट आमच्या लेकरा बाळाची आई आज दारात आमच्या उभा आहे. दादाचे कोटी कोटी उपकार आमच्यावर झाले तर गरीबावर आमच्या.